माझगावचे माजी शाखा प्रमुख, ज्या शाखेतून बाळा नांदगावकर नगरसेवक झाले आणि त्या शाखेतून नंतर ते आमदार झाले, हे आपले जवळचे मित्र आणि मार्गदर्शक कृष्णाभाई राणे शिवसेनेच्या शाखा प्रमुख असताना त्यांनी लोकांचं प्रचंड भलं होण्याचं काम केलं. ते अं, त्यानंतर ते रिटायर्ड झाले. आज लोकसेवा ते करतायत आणि त्यांचा चिरंजीव एअर इंडियात आहे ना?
एक मोठा एअर इंडिया आणि हा ट्रेनर आहे, बॉडी बिल्डिंग एक ट्रेनर.
हा हा अं, एक एक मुलगा त्यांचा ट्रेनर आहे आणि मोठा चिरंजीव एअर इंडियात आहे.
हां, एअर इंडिया.
तुम्ही ज्या वेळेला लोकांचं भलं करताना त्यावेळेला परमेश्वरांना आई जगदंबा तुमच्या पाठीना सदैव आशीर्वाद देत असते आणि तुमच्या मुलांचंही कल्याण करते. काहीतरी बोध घ्यावा. राणे साहेब, थोडंसं बोला.
नाही ना.
नाही नाही, शुभेच्छा द्या आपल्या सगळ्या मित्रांना.
<laughs> काय नाही, काय नाही, तुम्ही आता काय, मी काय आता काय
राणे साहेब, आज पंच्याहत्तर वर्ष होत आहेत जवळपास.
नाही, काय मी बऱ्याच वर्ष बऱ्याच वर्ष मीटिंग गाजवल्या, सगळ्या चौकसभेतून बरंच काही केलं, परंतु आता काय झालं आहे, थोडा मला बोलताना थोडा त्रास होतो, म्हणजे थोडं माझं ऑपरेशन वगैरे झालं होतं. पण एवढंच माझ्याकडून तुम्हाला सगळ्या कधीतरी या तुम्ही एकत्र.
हा
माझं ऑफिस आहे, मी आता मग आहे माझ्याबरोबर आहे, मनसेमध्ये आहे.
हा हा
कधीतरी वेळ मिळाला तर सगळेजण या, एन्जॉय करू, गप्पा मारू. काय नाही, माझ्याकडून माझ्या परिवाराकडून सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आणि अं, जय महाराष्ट्र बोलताना अं, कृष्णा स- साहेबांना आपण शुभेच्छा देतोय, त्यांनी शतायु व्हावं.
दोन.
धन्यवाद भाई, धन्यवाद.